श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. ट्रेंडिंगमध्ये असलेली मॅट रांगोळी तर सगळेच बनवत आहेत, पण एखादी जी डिझाईन आपण बनवली तर ती विकायची कितीला, त्याचा खर्च कसा काढायचा, तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघूयात की कोणतीही डिझाईन बनवली तर त्याची प्राईस कशी ठरवायची. चला तर मग व्हिडिओ आपण चालू करूयात. तर प्राईस ठरवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा तर लागणार आहे तर मेजरमेंट काटा. तर हा काटा कशासाठी लागणार आहे, तर आपण जी उलन घेतो किलोप्रमाणे घेतो, तर एखादी उलन डिझाईन बनवली तर त्या डिझाईनला उलन किती लागली हे पण आपल्याला किलोप्रमाणेच वजन करावं लागणार आहे. म्हणून आपल्याला लागणार आहे मेजरमेंट काटा. याच्याशिवाय आपलं मेजरमेंट काढता येणार नाही. नंतर आपल्याला इथे लागणार आहे रेक्झिन. तर रेक्झिन कसं भेटतं, ज्या त्या एरियानुसार वेगवेगळ्या पद्धतीने रेक्झिन भेटतं. काही ठिकाणी फूटवर भेटत असेल तर काही ठिकाणी किलोवरती पण भेटतं. तर त्यानुसार आपण आपली त्या तर आपण डिझाईन ड्रॉ केल्यानंतर व्यवस्थित अशी ती डिझाईन कट करून घ्यायची आणि नंतर त्या रेक्झिनचं व्यवस्थित असं मेजरमेंट करून घ्यायचं आणि आपल्याला रेक्झिन किती रुपयाला बसलं आहे आणि त्या डिझाईनला रेक्झिन किती रुपयाचं लागलं आहे असं व्यवस्थित असं मेजरमेंट करून करून त्या डिझाईनला लागलेली रेक्झिन किती रुपयाची लागली आहे हे काढून घ्यायचं. मग नंतर आपण उलनचं काम करून घ्यायचं, म्हणजेच आपण डिझाईन उलनने भरून अशी कंप्लीट करून घ्यायची आणि मग त्यातून आपण रेक्झिनचं केलेलं वजन मायनस म्हणजेच वजा करून घ्यायचं आणि मग झालं आपलं उलनचं वेट, म्हणजेच आपल्याला उलन किती लागली हे समजणार आहे. नंतर मग काय करायचं, तर आपल्याला उलन किती रुपये किलो भेटली, समजा उलन 400 रुपये किलोने भेटली आहे आणि आपल्या डिझाईनचं मेजरमेंट चेक करून घेतल्यावर ते झालं आहे 200 ग्रॅम भरलं आहे. त्याच्यामधून आपलं जे काही रेक्झिनचं वेट आहे ते मायनस करून समजा ती डिझाईन आपण कंप्लीट केल्यावर त्याचं वजन 200 ग्रॅम भरत आहे. त्याच्यामधलं रेक्झिनचं वजन आपण पहिल्यांदा चेक केलं होतं ते आहे 50 ग्रॅम. मग आपलं राहिलं किती, 150 ग्रॅम. तर 150 ग्रॅम आपल्याला उलन लागलेली आहे. तर आपण उलन आणली आहे किती रुपये किलो, तर 400 रुपये किलोनी आपण उलन घेतलेली आहे. तर 150 गुणिले 0.40 रुपयाला 1 ग्रॅम पडतं, म्हणून 150 गुणिले 0.40 असं त्याचं मेजरमेंट करून घ्यायचं. एका पेजवरती आपण हे सगळं लिहून घ्यायचं. तर 150 ग्रॅम गुणिले 150 रुपयाची उलन लागली आहे, 150 ग्रॅम गुणिले 0.40 रुपये बरोबर किती होतील, तर 60 रुपये होतील. तर आपल्याला उलन लागले आहे 60 रुपयाची. तर उलनचं झालं 60 रुपये प्लस रेक्झिनचं झालं 60 रुपये. त्याच्यामध्ये नंतर ॲड करायचं की आपल्याला स्टिक किती लागले आहेत. तर इथे मला समजा स्टिक लागले आहेत 9 ते 10 स्टिक लागले आहेत, तर मला एक स्टिक किती रुपयाला पडली आहे त्यानुसार त्याचं मेजरमेंट काढायचं. तर स्टिकचं होतील 90 ते 100 रुपये. तर हे सगळं मिळून टोटल आपलं होतं खर्च होतो आहे 200 रुपये प्लस तुमची मेहनत.
याच्यावरून एखादी डिझाईनची प्राईस ठरवायची. तर हे सगळं तुमच्यावर डिपेंड आहे आणि तुमच्या एरियावर डिपेंड आहे की तुमचं मटेरियल तुमच्यापर्यंत किती रुपयाला पोचतं आहे, त्याच्यावरून त्याचा खर्च काढायचा. तुमच्यावर डिपेंड आहे एखाद्या डिझाईनची तुम्ही प्राईस किती लावायची, तुम्हाला वेळ किती लागलेला आहे ती डिझाईन ड्रॉ करण्यासाठी, ती डिझाईन कंप्लीट करण्यासाठी, याच्यावरून तुम्ही तुमची मेहनत लावली तरी चालते. I hope तुम्हाला मॅट रांगोळीची प्राईस कशी ठरवायची आहे ते समजलं असेल. जरी काही समजलं नसेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.